नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 17 जून 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध आपलं म्हैस मार्केटमध्ये. मित्रांनो, पाहू शकता आपण हा जो व्यापार दिसतोय आता म्हशींचा बाजार आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि या ज्या म्हशी आहेत या ठिकाणी आता पूर्ण व्यापारींच्या म्हशी आहेत. तर या ठिकाणी दोन तीन प्रकारचे बाजार भरतात. एक शेतकऱ्यांचा बाजार असतो, एक मीना म्हैस बाजार असतो आणि एक व्यापाऱ्यांचा बाजार असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण या ठिकाणी म्हशींच्या किमती वगैरे, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 17 जून 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध म्हैस मार्केटमध्ये. मित्रांनो, दादा नमस्कार.
नमस्कार.
किती घेतली आपण ही म्हैस?
2.10ला.
2,10,000ला या ठिकाणी खरेदी केलेली आपने दे दिया.
हाँ,
2,10,000 का क्या दूध की कैपेसिटी कितना है दोनों टाइम का है?
20 लीटर देगी एक टाइम का, 10 लीटर, 10 लीटर।
एक टाइम का 10 देंगी. बरोबर. तो शेतकरी बांधव, पोरबंदर की.
पोरबंदर की है, द्वारका की।
कितने भैंस लाए थे आज आपने?
हाँ, 8 लाई थी
8 लाए के. पोरबंदर की खरीदी होती है अपने वाली. यहाँ पे हर दिन दावन होती 24 घंटा.
डायरेक्ट,
हर दिन।
अभी भी कस्टमर आए तो यहाँ पे अच्छी क्वालिटी के
हर दिन कभी भी
ये देखो नीचे अभी
भैंस मिल जाएंगे.
एक नंबर।
भी चीक धोके
देखो
बरोबर.
अभी भी 10-11 लीटर निकल लो आराम से.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता म्हशीची, एक नंबर आहे. चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सबस्क्रायबर आले होते. 2 लाखाला म्हशी 2,10,000ला या ठिकाणी खरेदी केलेली.
बघा पाडलो
कितने जापे में अभी से?
ये दूसरा जनी है अभी।
दूसरे जने अभी दोनों टाइम का 20 आराम से देंगे,
हाँ, आराम से ज्यादा देगी, 25 देगी, कम नहीं देगी।
कम नहीं देंगे. बडी मापी है ना एकदम.
हाँ देखो ना, हाइट देखो
अभी तो चालू निकल
बरोबर.
उसकी।
रहा इसका दूध. हाइट देखो पूरी.
तर शेतकरी बांधवांनो, क्वालिटी पाहू शकता आपण म्हशीची. 2,10,000ला या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. चॅनलच्या माध्यमातून कस्टमर आले होते. व्यवहार चांगला आहे. दोघा टाइमला 10-10 म्हणजे 20 लिटर दुधाची म्हशी मित्रांनो. आणि दुसऱ्या जाप्याला एक क्वालिटी पाहू शकता आपण, हाईट वगैरे पहा, मोठ्या मापाची सुंदर अशी क्वालिटीची म्हशी मित्रांनो. जाफराबादी जर कोणाला घ्यायचं असेल तर सेठ आपलं नाम और मोबाईल नंबर बोलो.
अशफाक कुरैशी, 9921 646417।
मोबाईल नंबर. बरोबर. कभी भी किसान आया 24 घंटे यहाँ पे अपने भैंस मिल जाएंगे.
कभी भी डायरेक्ट कॉल करके.
बरोबर. तर शेतकरी, बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे व्यापारीने.
खेड़े पाड़े का लोकल का माल नहीं है, डायरेक्ट गुजरात पोरबंदर का माल है।
नाही नाही, डायरेक्ट गुजरात पोरबंदर का. चलो ठीक. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आता भरपूर म्हशी आलेल्या आहेत आणि आता याचे पुढचे बाजार पण चांगले भरणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर आता या ठिकाणी जाफराबादी आणि मुर्रा आणि गिर जातीच्या म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत. ज्या पण शेतकरी बांधवांना यायचं असेल तर बाजार मंगळवारी असतो. आडे दिवस पण आले या ठिकाणी प्रॉपर दावणी शेतकऱ्यांच्या आपल्या व्यापाऱ्यांच्या असतात मित्रांनो, आग्र्याचे व्यापारी असतात. तर शेतकरी बांधवांना तुम्हाला एक विनंती करतो मी, खरेदी करताना पारखी लोकांना घेऊन या. बरेच ठिकाणी असं झालेलं मित्रांनो, व्यापारी फसवून टाकतात शेतकरी बांधवांना. काही किमती सांगतात, 2 4 4 3 3 4 4 लाख रुपये म्हशींची किमती सांगतात. तो शेतकरी कुठे घेणार आहे? 4-4 5-5 लाखाला म्हशी कुठे घेणार आहे? बरं, एवढे जर किमती सांगतात आपल्याला तर म्हणून सांगतो मी, येताना पारखी लोकांना घेऊन या. बरेच शेतकरी तर बाजारामध्ये फसून गेलेले आहेत. काही किमती सांगता, काही दूध सांगता, काही काही म्हणजे असे लोक आहेत ना 30-30 35-35 लिटर कोणती म्हशी हो अशी 30-35 लिटर दूध देणारी अशा किमती सांगतात. म्हणून थोडं सावधान राहा. मार्केटमध्ये येताना पारखी लोकांना घेऊन या आणि व्यवस्थित व्यवहार करा. दोन टाइम चेक करून घ्या मित्रांनो. भरपूर या ठिकाणी आता म्हशी आलेल्या आहेत. तुम्हाला मी आता बाजार दाखवतोय, बाजार कसा भरलेला आहे.
मेन म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता मी व्यापारी जर कडे गेलो तर ते आपल्याला किंमत काय बी सांगतात, 2.5 लाख ना 3 लाख. त्यांना असं वाटतं की यूट्यूबपासून आम्हाला कोणतं गिऱ्हाईक केलं आणि किती पैसे भेटेल नाही काही नाही, अशामध्ये काही सांगतात ते. म्हणून तुम्हाला फक्त मी एक फेरफटका बनवतो व्हिडिओ मी. बाजार कसा भरलेला आहे तुम्ही समक्ष या, या ठिकाणी व्यवहार करा. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करत जा. तुम्हाला फक्त दाखवतो मी बाजारामध्ये कशा म्हशी आलेल्या आहेत आणि या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे. किमती वगैरे सांगून पण काही उपयोग नाही मित्रांनो, काही किमती सांगतात 2, 2.5, 3 लाख रुपये. म्हणून तुम्ही या समक्ष व्यवहार करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर या बाजारामध्ये मित्रांनो जाफराबादी, गीर आणि मुर्रा जातीच्या म्हशी असतात. सहसा जास्त तर जाफराबादींचा बाजार मित्रांनो, मोठा बाजार आहे जाफराबादींचा. पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत, मोठ्या मोठ्या मापाचे आहेत. हे पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी आलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या मापाच्या जाफराबादी म्हशी असतात. आणि बाजार आता सुरुवात चांगली आलेली बाजारात, याचे पुढचे बाजार पण चांगले भरणार आहेत. पाहू शकता आपण इकडे पण आहेत म्हशी मोठ्या मोठ्या मापाच्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. म्हशी बिशी असतात भारी, पण जरा दामच जास्त असतो या ठिकाणी.
ह्या हप्त्याला जरा माल कमी आहे दादा.
आज कमी आहे का जरा? आज
आज जरा बाजारात माल कमी आहे.
जरा कमी. आता पुढचे बाजार चांगले भरतील आता.
मोर्चा बाजार एक नंबर भेटेल.
बरोबर.
आता एक किमती आहे म्हशींचे काही बी 2.5 लाख 3 लाख सांगू राहिले.
काही किमती सांगतात शेतकरी बांधवांना.
हां,
बरोबर. काय किती म्हशी खरेदी करून दिल्या मग आज?
आज 4 झाले.
आज 4 झालेले आहेत का? कसा बाजार मग आज आता शांत आहे आज
आज 1 लाखाच्या भावाच्या घ्या,
लाखाच्या भावाच्या आता. बरोबर. तर बरोबर.
6-6 दिवस.
तर मित्रांनो सध्या आता बाजार जरा टाईट आहे. काही किमती सांगतात 2, 2.5 लाख रुपये. तो पुढच्या हप्त्यापासून चांगले बाजार भरतील.
आता मोर्चा हप्ता मस्त होईल. एक नंबर कडक बाजार, माल बी जास्त येईल.
एक नंबर बाजार. बरोबर. जास्त येईल. बरोबर. तर शेतकरी बांधवांना तुम्हाला जर म्हशी घ्यायचं असेल तर यांच्याशी संपर्क साधा.
आता
बाजारामध्ये आपल्याला व्यवस्थित चांगला व्यवहार करून देणार आहेत ते. भरपूर शेतकरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या बाजारामध्ये येतात, म्हणून या चांगल्या लोकांशी संपर्क साधा, चांगल्या लोकांशी व्यवहार करा.
आता जालनेवाल्याने घेतले.
कारण बरेच जण इथे या ठिकाणी बाजारामध्ये फसवणूक होते, म्हणून व्यवहार करताना जरा काळजी घ्या, चांगल्या लोकांशी संबंध ठेवा, कारण मध्यस्थी माणसाशिवाय व्यवहार होत नाही.
बरं.
पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी आलेल्या आहेत. तुम्हाला फक्त मी एक व्हिडिओ बनवतोय की या ठिकाणी म्हशी कशी आलेल्या आहेत, व्यवहार कसा होतो, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. येताना मित्रांनो आपल्या पारखी लोकांना घेऊन या आणि व्यवहार करताना जरा काळजी घ्या. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी या दावणीमध्ये आलेल्या आहेत आणि प्रॉपर या ठिकाणी दावण असते. तुम्ही कधी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटेल. पाहू शकता आपण बाजार कसा भरलेला आहे. तर शेतकरी